फार वाईट आहे, चंचल आहे, दृढ आहे, हट्टी आहे. मग अशा मनाला बांधून ठेवण्याचं काम तुकोबाराय सांगतात, देवा तू कर, माझं मन इथं राहिलं पाहिजे. अनेक संतांनी हा अट्टहास केला बरं का, मनोनिग्रह, संयमन, मनसंयमन. परमार्थाच्या वाटेवर डिस्टर्बन्स खूप असतो, अडचणी खूप असतात, व्यवहारात सुद्धा असतात आणि अध्यात्मात सुद्धा असतात. पण आम्ही व्यवहार जितक्या आवडीने करतो, प्रपंच जितक्या आवडीने करतो, तेवढा परमार्थ आवडी इतकं केलं, मनाचा संयम असा केला की भगवंताला सुद्धा त्यांचं ऐकावं लागलं. जनाबाईंनी भगवंतांना याच सोहम नामाच्या उपदेशावरती, नामावरती भगवंताला बांधून ठेवण्याचं काम केलं होतं. गळा बांधून या दोर. तुझे नाम उच्चार. भक्तीच्या वाटेवरती आम्ही एकदा प्रवास करायला सुरुवात केली ना, अनेक अडचणी येतील. ध्यानाला बसलो की मन नाही लागणार, लोक म्हणतील काय ध्यान बसलंय, आहे की नाही, आपलीच चेष्टा होईल. कीर्तनाला निघालो, ऐन वीस पंचवीस वर्षाचा आमचा एखादा समर्थ जगती वार कलंकाचा, भोगी म्हणून उपहासा मी योगी कर्माचा, भोगी म्हणून उपहासा मी योगी कर्माचा. मी कर्मयोगी आहे, मला वाटेल ते म्हणा. अहो सगळं अनेकांनी अनेक प्रकारचा त्रास देवाला द्यायचा प्रयत्न केला, सगळं धर्मयुद्ध झालं कुरुक्षेत्रावरचं. शेवटी सगळ्यांच्या इच्छा बोलायला भगवंत आले होते, कुंतीला भेटले, तसं गांधारीला सुद्धा भेटले होते बरं का. आणि जिची शंभर पोरं संपली होती अशी आई तळतळाट नुसता प्रचंड रागावलेली होती गांधारी माता. भगवंत तिच्या समोर येतात, म्हणतात आई तुला काय हवं असेल तर मागून घे. ती म्हणते काळ्या, जसा वरून काळा आहेस तसा आतूनही तू काळा आहे, तुझ्या हातात होतं हे सगळं थांबवू शकला असतास, माझी लेकरं संपवलीस ना, कौरवांचा निर्वंश केलास, मी तुला शाप देते, तुझा सुद्धा यादवांचा निर्वंश झालेला तू पाहशील, असा विलक्षण शाप गांधारी माता देते. भगवंत त्याही परिस्थितीत हसतात आणि म्हणतात I accept it, मी स्वीकारतो आई, तुझा शाप सुद्धा मी आशीर्वाद म्हणून स्वीकारतो. आणि एकांतामध्ये विजनवासात भगवंतांचं निजधाम गमन आहे. आपल्या सगळ्यांना चरित्र ठाऊक असतं. हे भगवंताला मग तुमचं माझं काम आहे, तुझे नाम.